शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी पिकामध्ये आलेलो आहोत. तर कपाशी पिकामध्ये आज आपण इथं आल्यानंतर आपल्याला असं जाणवलं की आपण ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये आलो त्यावेळेस आपण थोडासा जो पानाचा भाग आहे हा पानाचा भाग आपण अशा प्रकारे केला तर इथं आपल्याला बघा इथं कशा प्रकारे पांढऱ्या माशीचं रसशोषक किड्याचं आपल्याला प्रादुर्भाव जाणवत आहे. तर आता हे पांढऱ्या माशी जे आहे ते इथं आपल्याला बऱ्याच प्रमाणात जाणवली. हे बघा कशा प्रकारे बसून आहे पांढरी माशी. तर अशा प्रकारे पांढरी माशी खालच्या बाजूला बसून असते आणि आपण हात लावला ती वरच्या बाजूला येते. तर इथं पांढरी माशी दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मावा थोड्या प्रमाणात आणि तुडतुडा बघा, हे बघा अशा प्रकारे तुडतुडा पण आहे इथं. हे बघा तुडतुडे पण आहेत अशा प्रकारे आणि हात लावल्यानंतर ते उडतात. हे बघा तुडतुडा आहे आणि कुठं कुठं अवचित ठिकाणी आपल्याला मावा आहे, कारण मागची फवारणी आपण चांगली केल्यामुळे इथं मावा आपल्याला जाणवत नाही, परंतु पांढऱ्या माशीचं थैमान आपल्याला भरपूर दिसत आहे इथं. हे बघा अशा प्रकारे पांढऱ्या माशा उडत आहे. आपण असं झाड हलवल्यानंतर आपल्याला पांढऱ्या माशीचा बराच प्रादुर्भाव इथं जाणवत आहे. तर त्यासाठी आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे मावा तुडतुड्यासाठी आपण इथं कॉन्फिडॉर घेतलेला आहे दहा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी. सोबत घेतलेला आहे आपण प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन चाळीस प्लस चार टक्के आणि त्याच्यानंतर आपण आशिटामा प्राईड इथं घेतलेलं आहे पंधरा ग्राम, पंधरा लिटर पाण्यात टाकून आपल्याला इथं फवारायचं आहे. आणि हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवस कशाही प्रकारे काहीही बघायची गरज नाही. आपली आमोशा येवो का पौर्णिमा येवो, आमोशेचा पौर्णिमेचा आपल्याला इथं काहीही संबंध येत नाही. आपण फवारणी केली, ती फवारणी आपण किती टक्के टाकली पंपामध्ये, किती पाणी होतं त्याच्यानुसार आपल्याला रिझल्ट मिळतील. आमोशा आली, पौर्णिमा जरी आली आणि आपण आंधीच्या दिवशी फवारणी केली तर तुम्हाला अंडे येणार नाही, कोणती पकडी अंडे टाकणार नाही, कारण आपण आधीच अंडे वगैरे सर्वच मारणार आहोत, त्यामुळं काही त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. फक्त आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या पिकामध्ये आपलं पीक धष्टपुष्ट ठेवायचं, निरोगी ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळं आमोशाचा आणि आळीचा काहीही संबंध नाही. तुम्ही दहा दिवस ते पंधरा दिवस आधी जर फवारणी केली असेल तर त्यानुसार तुम्हाला प्रादुर्भाव अळीचा जाणवेल. दर पंधरा दिवसाला आपल्याला इथं आपल्या कपाशी पिकावर फवारणी ही घेणंच आहे, नाहीतर आपली पंधरा दिवसानंतर सोळाव्या दिवसापासून आपल्याला इथं अळीचा अटॅक, फकडीचा अटॅक, पातेगळ हे होणं होणं आहे. तर त्यासाठी आता आपल्याला ही जी फवारणी आहे ही सर्वात महत्त्वाची फवारणी आहे. तर या फवारणीमध्ये आपण आतापर्यंत जे सांगितलं ते कीटकनाशक घेतलेलं आहे. तर त्याच्यासोबत आपण इथं गायत्री परफेक्ट दहा मिली घेतलेला आहे किंवा तुम्ही लिवोसिनसुद्धा एक मिली घेऊ शकता अशा प्रकारे, किंवा कल्टरसुद्धा पाच मिली घेऊ शकता, कुठलंही घेऊ शकता. त्याच्यामुळं काय होईल, तुमची पातेगळ कुठलीही होणार नाही, ही पातं कधीच गळ होणार नाही, सर्वांचे घाट बोंडामध्ये रूपांतर होईल आणि पातेगळ थांबून जाईल सर्वात महत्त्वाचं. आणि लवकरात लवकर त्याचं बोंडामध्ये रूपांतर होईल, जेणेकरून आपल्याला उत्पादन भरपूर दिसेल, वाढ थोडी दहा दिवस थांबलेली दिसेल, परंतु प्लॉट हिरवा गच्च दिसेल, माल पकडलेला दिसेल. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन करू शकता. आणि ही फवारणी जर घेतली तर आपल्याला कशाची गरज पडणार नाही. आमोशाच्या आधी दोन दिवसांनी जरी घेतली, दहा दिवसांनी जरी घेतली तर आपल्याला फवारणीची गरज काहीही पडणार नाही पंधरा दिवसापर्यंत.